ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
देशभरात पंधरा ऑगस्ट हा सण मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य, श्रमिक महिला मंडळ उल्हासनगर, भटके विमुक्त सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस मैदान या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सकाळी साडेनऊ वाजता अंबरनाथ पश्चिमेकडील छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केटच्या पाठीमागे सर्कस मैदान येथील जनसंपर्क कार्यालय येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमास आलेल्या दिग्गज प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत सादर करण्यात आले. तसेच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस निरीक्षक पानसरे, मंत्रालय सचिव मनोहर बनपट्टे, भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव सखाराम धुमाळ, प्रदेश युवा अध्यक्ष प्रतीक गोसावी, भाजपाचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य तथा उपनगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ शहर मंडल अध्यक्ष विश्वजीत करंजुले पाटील, पत्रकार कमलाकर सूर्यवंशी, कैलाश भंडालकर, मंगेश सिंह सोलंके यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच सदर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी व भिमराव इंगोले यांच्या वतीने अंबरनाथ शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ठाणे जिल्हा अध्यक्ष भिमराव इंगोले, भटके विमुक्त सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष सुंदर नंदलाल डांगे, प्राध्यापक डांगे, बाबू डुकरे, अशोक इंगोले, अशोक भोसले, राजू राठोड, परशुराम कुराडे, सुरेश जाधव, हनुमंत शेंगरे, बाबू डुकरे, बसवराज राठोड, गुंडेराव कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व भटके विमुक्त समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अंबरनाथ शहरात एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त दिवस कशा प्रकारे साजरा करावा यावर देखील सदरवेळी चर्चा करण्यात आली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.